Gondia नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी या आर्थिक वर्षाचा कर अद्याप भरलेला नाहीये. केवळ चाळीस टक्के कर वसुली झाली असून वारंवार नगर परिषदेकडून कर भरण्याकरिता आवाहन करण्यात येते, मात्र नागरिक कर भरत नाहीत. यासाठी नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी आगळी वेगळी मोहीम सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. जे आवाहन करून सुद्धा कर भरत नाही त्यांच्या घरासमोर बँड वाजवणार आहोत, नावे वाचणार व चौका चौकात बॅनर पोस्टर लावणार आहोत अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्या व्यतिरिक्त वृत्तपत्रांमध्ये देखील नावं प्रकाशित करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच गोंदिया नगर परिषदेतील सर्व नागरिकांनी लवकरात लवकर कर भरावा असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
चालू मागणी आणि थकबाकी अशी धरून नऊ कोटी ऐंशी लक्ष रुपये ही गोंदियाचे सर्व प्रॉपर्टीजवरती थकबाकी आहे. आपण सर्वांना जाहीर आवाहन करत आहोत की लवकरात लवकर हा टॅक्स भरावा, जेणेकरून आम्हाला शहरातील महत्त्वाची कामे, लोकोपयोगी जी काही कामं आहेत ती करता येईल. ही थकबाकी फारच मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या सर्वांनाच माहिती, दोन हजार दोनपासून टॅक्स असेसमेंट काही झालेले नाही आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेची परिस्थिती खूपच हालाकीची आहे. आत्तापर्यंत टॅक्स फक्त एक साडेतीन ते पावणे चार कोटीच्या दरम्यान जमा झालेला आहे, जो जवळपास फक्त एक चाळीस टक्केपर्यंतच आहे. आणि हा वाढला तरच आपल्याला लोकांना सुविधा आहे ते देता येतील. आपल्या सर्वांना आव्हान आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की टॅक्स भरा, जेणेकरून चांगल्या आपल्याला सुविधा. हो, आम्ही सर्वात पहिले तर त्यांना नोटिसेस येथे दिलेले आहेत, तर ते भरत नाही आहे तर त्यांच्या घरापुढे आम्ही प बँड येथे तुतारी येथे वाजवणार आहोत. आणि तसंच त्यांची नावं जे काही चांगली वृत्तपत्र आहेत इथे सर्वात जास्त खपायचे, त्यांच्यामध्ये त्यांची पहिले जे हा शंभर लोकं आहेत ज्यांच्याकडे सर्वात मोठी थकबाकी आहे, अशा वृत्तपत्रांमध्ये त्यांची नावे जाहीर करणार आहोत. तसेच वार्डनी आहे, ज्या ज्या वार्डातील असे मोठे थकबाकीदार आहेत त्यांचे बॅनर्स त्या त्या वार्डातल्या मुख्य ठिकाणी आम्ही दर्शनी भागात तो लावणार आहोत. असे जवळपास एक शंभर लोकांची यादी आम्ही काढलेली आहे.